जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या घरांना अज्ञात चोरट्यांनी केले लक्ष, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह मोबाईल केले लंपास. नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वसाहतीत 10 ते 12 घरं फोडल्याचा अंदाज. पोलीस मुख्यालयाजवळ धाडसी चोरीने अज्ञात चोरांना पकडण्याचे आवाहन. नंदुरबार जिल्हा परिषद कर्मचारी यांच्या वसाहतीत दिनांक 24 मार्च 2025च्या पहाटे अंदाजे 10 ते 12 घरांना अज्ञात चोरट्यांनी फोडल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या घरफोडीत सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरीला गेल्याची माहिती वसाहतीतील कर्मचाऱ्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार शहरातील जिल्हा परिषद कर्मचारी वसाहतीत आज 24 मार्च रोजी पहाटेच्या वेळेस अज्ञात चोरट्यांनी घराचा कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने, मोबाईल फोन चोरून नेल्याची घटना घडली आहे. कर्मचाऱ्यांच्या माहितीनुसार अंदाजित वसाहतीतील 10 ते 12 घरं फोडण्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. यापैकी 2 घरांमधून चोरी झाली आहे, तर अन्य घरातील कर्मचारी हे अपडाऊन करणारे असल्यामुळे चोरट्यांना त्या घरात कुठलाही मुद्देमाल मिळाला नसल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आज सकाळी 9 ते 9:15 वाजेची ही दृश्य आहेत. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित कुमार, मनेर पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ यांच्यासह स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस कर्मचारी तसेच गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.